दौलत भाग तीन. दुसऱ्या बाजूने दौलत त्याच्या खोलीत गेला. तिथे आवरून कपडे बदलून तो बाहेर आला. पायऱ्या उतरत असताना खाली बसलेल्या सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे गेल्या. गौरीनेही त्याला पाहिले आणि परत खाली मान घालून बसलेली राहिली. राधाला काही माहीत नव्हतं, म्हणून ती रोज सारखी तिच्या कॉलेजला गेली होती. दौलत पांढरे शुभ्र शर्ट घालून वरचे दोन बटन उघडे आणि कॉलर थोडी मागच्या बाजूला टाकून हाताच्या बाह्या मागे करत येत होता. त्याची रुबाबदार चाल, त्याच्या चेहऱ्याला शोभून दिसणाऱ्या कोरलेल्या दाढीमिशा, नाकाचा सरळ शेंडा त्याच्या दिसण्यात अजूनच भर घालत होते. रुंद कडक फुगलेली छाती आणि ती वाघासारखी चाल, चांगले चांगले शहरातले पोरं त्याच्यापुढे फिके ठरत होते. मातीत घाम गाळून आणि व्यायामाने कमावलेलं शरीर त्यात फुगलेले दंड शर्टच्या करूनही दिसून येत होते. हातात अंगठ्या आणि गळ्यात जार सोन्याची चेन तर अजून उठून दिसत होते. हाताच्या बाह्या मागं सरकून झाल्यावर तो मिशीवर मूठ फिरवून जवळ आला. नमस्कार सगळ्यांना एक सोबतच म्हणाला तो. सदा मामावर अजूनही रागावला होतो. चेहरा त्याचा अजूनही तसाच रागीट कडक होता. असं लगेच ताबडतोब त्याला स्थळ जमवून आणणे पटलं नव्हतं. हे वसंत माझे मेव्हणे, तुमच्या मामीचे भाऊ. नमस्कार. वसंतने दौलतला बघून नमस्कार केला. दौलतने जबरदस्ती स्मित केलं. मुंबईला असत्यात जास्त येणं जाणं नसतं गावाकडं, त्यामुळे जास्ती गाठीभेटी होत नाहीत. सदा मामा ओळख सांगत होता. तिथेच एका कोपऱ्यात गौरी शांत खाली नजर ठेवून बसलेली होती. थोडी घाबरली होती, कावरी बावरी झाली होती. हात एकमेकात घट्ट केले होते. ही गौरी माझी भाची. शिक्षण होऊन एक वर्ष झालं. नोकरीसाठी प्रयत्न चालू होते, पण नोकरीचा हट्ट नाही. मामी दौलत आणि त्याच्या आईला सांगत होती. इकडे गौरीचं नाव घेतलं तसं तिची धडधड वाढली. समोर बसलेल्या दौलतने तिच्याकडे एक नजर पाहिलं. दिसायला सुंदर होती. झुपकेदार पापण्या, गुलाबाच्या पाकळ्यांसारख्या ओठ, छोटं पण चेहऱ्यावर शोभणारं नाक, गोरा रंग, शीतलपेक्षा खरंच सुंदर होती गौरी. दौलतने तिला बघून तिच्यावरून नजर दुसरीकडे वळवली. आधी सुचलं नव्हतं, पण आता तिचा उल्लेख झाल्यावर ती उठून दौलतच्या आईच्या पाया पडायला गेली. त्यांनी खुश होऊन डोक्यावरून हात फिरवला आणि लगेच दौलतकडे पाहिले. त्यानेही पाहिलं. गौरी सर्वांच्या पाया पडून दौलतच्या बाजूने आली. त्याने हात आडवा केला, पण तिने पटकन वाकून पायाला स्पर्श केला. त्याने झटका लागावा तसा पाय मागे घेतला. त्या क्षणात गौरीही मागे जाऊन बसली. दौलत तिच्याकडे बघत राहिला.
मोठ्यांचं बोलण चालू होतं. भाचे, काय मग, गौरी पसंत आहे ना? सदामामांनी दौलतला विचारलं. त्याने गौरीकडे बघितलं. ती जरा घाबर. नाही, दौलत म्हणाला आणि गौरीसोबत सगळेच त्याच्याकडे बघायला लागले. नाही म्हणजे माझं काय नाही, पण इथे शेती आहे, ती शिकलेली. तुमच्या म्हणण्यावरून नोकरी करणार असं वाटत होतं, पण इथे आल्यावर ते शक्य होईल का? माझी आई आणि बहीण यांची जबाबदारी माझ्या बरोबरीने घ्यायला पाहिजे. दौलत स्पष्ट बोलत होता. नाही नाही, नोकरीचा हट्ट नाहीये, पण इच्छा होती तिची मनावर तुमच्या. खरं सांगायचं तर शेतीचं काम कधी केलं नाही तिने, पण घर सांभाळता येतं, स्वयंपाक करता येतो तिला. शांत मायाळू स्वभावाची आहे गौरी, वसंत गौरीचे बाबा म्हणाले. दौलतची आई कौतुकाने पाहत होती, गौरीचं निरीक्षण करत होती. गौरी, तू शहरात वाढली, तिथंच शिकली, पण इथं गावकडं राहायला आवडेल का? शेतीचं काय नाही, फक्त घर सांभाळलं तरी लई झालं. दौलतची आई गौरीकडे बघून हसऱ्या चेहऱ्याने विचारते. ती त्यांच्याकडे बघून थोडी मान खालीवर करते. तिने होकार दिल्यावर तो भुवई गोळा करून तिच्याकडे बघतो. जरा खटकलं होतं तिचा लगेच होकार देणं, पण मन का समाधानी होतंय ते कळत नव्हतं त्याला. चला मग, आता चिंता मिटली म्हणायची. आता लग्नाचा बार उडवून द्यायचा बाकी राहिला फक्त. सदा फारच उल्हासून म्हणाला. घाई नको मामा, आधी केलेल्या घाईचा अपमान अजून ताजा आहे. त्यात अजून भर पडली तर आयुष्यात तुझं तोंड बघणार नाही. दौलत सदा मामाकडे कडक नजरेने बघून सर्वांसमोर म्हणाला. सगळ्यांचे हसरे चेहरे गंभीर झाले. दौलत झाला तो विषय संपलं ते. आता नवीन सुरुवात आहे, कशाला वाद वाढवतो? दौलतच्या आईने त्याला दटावले. माफ करा, पण स्पष्ट बोलणं आहे माझं. हे घर हसतं खेळतं आहे, इथे कशाची कमी नाही. बहीण कॉलेजमध्ये शिकत आहे, तिच्या शिक्षणावर खर्च मी करणार आहे. तीच लग्न आहेच पुढे. माझ्या आईला फक्त माझा आधार आहे. माझ्या शिक्षणामुळं आजपर्यंत कुठं जमलं नाही, पण नंतर शिक्षणावरून ऐकून घेणार नाही. आत्ताच काय असेल तो निर्णय घ्या, अजून वेळ आहे. पुढे वाद होण्यापेक्षा जर काही अडचण असेल किंवा माझी लाज वाटणार असेल तर आपण थांबलेलं बरं. बाकी ठरवा तुम्ही. दौलत हात जोडून नमस्कार करत म्हणाला आणि कॉलरला मागे झटका देत उठून दरवाजाच्या बाहेर पडला. गौरी धडधडत त्याचा कडक आवाज ऐकत होती. तिने एकदाच त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं होतं, परत त्याच्याकडे पाहण्याची हिंमत झाली नव्हती तिची.
चालतंय ना गौरी, तुला दौलत पसंत आहे का तर पुढचं ठरवायला? सदामामा वातावरण हलकं करत थोडंसं हसून म्हणाले. गौरीने परत मान हलवली, पण मनातून थोडी भीतीही वाटली होती. बरं झालं, चला पुढचं पुढे बघू, आत्ता जेवायला बसा, दौलतची आई म्हणाली. त्यानंतर गौरीची आई आणि दौलतची मामी उठून किचनच्या दिशेने गेल्या. गौरी तिथेच एक बाजूला बसली. तिथे रखमा होती. तिच्या मदतीने त्यांनी जेवायला वाढले. सदा मामाने फोन करून दौलतला जेवायला बोलावले. तो येतो म्हणाला, पण त्याला मुलीकडून स्पष्ट शब्दात उत्तर पाहिजे हे म्हणाला. आल्यावर बोल म्हणत सदा मामाने त्याला आधी यायला सांगितले. आधी सदा, वसंत आणि दौलत जेवले. नंतर सगळ्या बायकांना जेवूपर्यंत मळा बघायला गेले. घरच्या जवळ चिक्कूची बाग होती. त्याच्या बाजूला काही आंब्याचे, पेरूचे झाडं होते. चारी बाजूंनी हिरवी झाडं होती. बायकांचे जेवणं होऊन आवराआवरी होऊपर्यंत तिघे आले होते. बाहेर सदा मामाने संधी मिळाल्यावर वसंतला आधीच विचारून ठेवले होते. दौलत गौरीशी बोलला तर चालेल का, असं स्पष्ट विचारलं होतं. वसंतला हरकत नव्हती. घरात आल्यावर सदामामा म्हणाला, भाचे, गौरीला छतावरूनच मळा दाखवून आणा. असं म्हणाल्यावर गौरी दचकली. त्याच्यासोबत एकटीने जायचं म्हणून भीती वाटली. तिने भयभीत होऊन तिच्या आई आणि बाबांकडे पाहिले. वसंत यांनी तिला पापण्या बंद करून उघरत आश्वस्त केलं. दौलत हातात फोन घेऊन जिन्याने निघाला. सगळ्यांकडे बघून गौरी हळूहळू त्याच्या मागे गेली. घसा कोरडा पडला होता तिचा. इथं आल्यापासून तिने तोंडातून शब्द पण नव्हता काढला. वरच्या मजल्यावरून पुन्हा वर छतावर जाण्यासाठी जिना होता. दौलतने छताचा दरवाजा उघडला. वाऱ्याची लोर अंगावर आली. मागून हळूहळू पायऱ्या चढत असलेल्या गौरीच्या बांगड्या आणि पायातल्या पैंजणांचा आवाज येत होता. दौलत बाहेर जाऊन कठड्याजवळ उभा राहिला. गौरी वर आली. छतावर बाहेर आल्यावर वारा तिच्याही अंगावर आला. त्यासोबत तिचे केस आणि पदर हवेसोबत खेळू लागले. ती हाताने सावरण्याचा निष्फळ प्रयत्न करत होती. त्याच्या जवळ जाऊन उभा राहण्याची तिच्यात हिंमत नव्हती, म्हणून ती दरवाजातून थोडीच पुढे येऊन उभी राहिली होती. दौलत बराच अंतरावर होता. हे ईत बसून ते मधल्या बांधावरचं आंब्याचं झाड दिसत आहे तिथपर्यंत आधीपासून होती. त्यानंतर त्याच्या शेजारी असलेला तो मळा नवीन घेतला, त्या नारळाच्या झाडापर्यंत. दौलत सांगत होता. संभाषण सुरू करण्यासाठी त्यानेच पुढाकार घेतला.
गौरीचा आवाज नाही बघून तो मागे वळला. ती खूप मागे उभी होती. खाली मान करून केस आणि पदर सावरत होती. वारा जास्तच आहे काय? तो तिच्याकडे बघून म्हणाला. पण तिने उत्तर दिलं नाही. तिला बोलायला भीती ती वाटत होती, म्हणून कंठातून शब्द फुटत नव्हते. दौलतच्या भुवया गोळा झाल्या. जर सोयरीक पसंत नसली तर नाही म्हणायचा सरळ. तो तडकून कडक शब्दात म्हणाला. गौरी दचकून पाहायला लागली. तो रागावला होता. जबरदस्ती केली काय तुझ्यावर? का कोणी दडपण आणून हो म्हणायला सांगितलं आहे? सदा मामानं होकार द्यायला लावला काय? जे आहे ते स्प्रसील सांगायचं. तो कडक शब्दात म्हणाला. त्याला गैरसमज झाला होता. तिच्यावर दबाव आणत आहेत असं वाटलं. राग आला होता लगेच. छातीचा भाता जोरात चालू झाला. तिने पटकन नकारार्थी मान हलवली. बोलता येत नाही काय? मुकी आहेस का? दौलत भडकला होता. मला स्पष्ट नकार सांग. मी खाली जाऊन सगळ्यांना सांगतो. मी नकार देतो, तुझ्यावर दबाव आणत असतील तर. तो स्वतःचा वाढत असलेला राग आवरत म्हणाला. नाही, नाही, तसं नाही. आत्ताशी ती म्हणाली आणि त्याचा वाढता राग एकदम आगीवर पाणी पडावं तसा शांत झाला. तिचा आवाज कानात संगीत गुणगुणल्यासारखा नाजूक वाटला त्याला. क्षणभर काहीच सुचलं नाही त्याला. काय नाही? हे लग्न मंजूर नाही का? दौलत सावरत म्हणाला. नाही, नाही, मान्य आहे, गौरी गडबडून म्हणाली. नाही की हो? तिला बघून तो थोडं गालात हसत म्हणाला. ती थोडी गोंधळली होती. मान्य आहे मला, माझ्याच इच्छेने होत आहे, गौरी म्हणाली. त्याच्याकडे बघण्याचा प्रयत्न करत होती पण जमत नव्हतं. अच्छा, माझ्याबद्दल सगळं माहीत आहे ना? म्हणजे नोकरी आणि माझा काही दूरपर्यंत संबंध नाही, दौलत सावध स्वरात म्हणाला. तिने होकारार्थी मान हलवली. बोलायला काय झालं होतं आधी मग? तिचं मान हलवणं लक्षात येऊन दौलत म्हणाला. भ भीती वाटत होती. ती पदर हातात गच्च धरून बोलत होती. असं? भीती वाटायला काय मी राक्षस आहे का? दौलत थोडं हसत म्हणाला. त्यावर गौरी काहीच म्हणाली नाही. तो तिच्याकडे बघत राहिला. आवडली होती त्याला ही गौरी. खरंच तुझ्या इच्छेने चालू आहे ना? दौलतने पुन्हा खात्री करून विचारले. त्यावर तिने एकदा त्याच्याकडे बघून परत खाली पाहून हो म्हणले.
चल, एवढंच विचारायचं होतं, म्हणत तो परत त्याच्या कॉलरला मागे झटका देऊन तिच्या समोरून जात पायऱ्या उतरायला लागला. गौरी त्याच्याकडे बघत होती. नंतर हळूहळू तिच्याही चेहऱ्यावर हसू पसरलं. ते दोघे खाली आले. दोघांचे चेहरे बघून सगळेच खुश झाले. त्यांचा दोघांचा निर्णय काय आहे ते चेहऱ्यावरूनच जे समजायचं ते समजून गेले. मग शुभ कार्याला उशीर कशाला? कधी तारीख धरायची? सदामामा उत्साहात होता. कधीही धरली तरी चाललं. मला तर माझी सून लवकरात लवकर घरी यायला पाहिजे, दौलतची आई म्हणाली. व्हय का, बघू मग, जवळचाच मुहूर्त, सदामामा म्हणाला. सगळे तयार झाले. लगेच लग्न करून देण्यात वसंत यांची ना नव्हती. ते सगळे आलेल्या गाडीने परत निघाले. निघतानाही गौरी सर्वांच्या पाया पडली. दौलतच्या आईच्या मनात घर केलं होतं तिने. दौलत गालात हसत गौरीकडे बघत होता. घरातही खाली आल्यानंतर तिच्यावर नजर जात होती त्याची. निघताना एकदा दोघांची नजरानजर झाली. तिने गालात हसत लाजून खाली मान घातली. त्याच वेळी इकडे दरवाजात उभ्या दौलतने छातीवर हात ठेवला. ठोका चुकला होता त्याचा. कहाणी आवडली तर कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.